जिल्हा महिला व बाल रुग्णालयाच्या क्वार्टरमध्ये दरोडा टाकण्याचा प्रयत्न, दोन जणांना बेदम मारहाण, अधिकारी कर्मचारी काम बंद करण्याच्या तयारीत. जालना शहरातील अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी असलेल्या जिल्हा महिला व बाल रुग्णालयाच्या परिसरातील शासकीय क्वार्टरमध्ये शनिवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा पस्तीस ते एक वाजेच्या सुमारास काही दरोडेखोरांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांना विरोध करणाऱ्या तिघांना बेदम मारहाण करण्यात आली असून त्यातील दोन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. या घटनेत पोलिसांनी सहकार्य न केल्याने आरोग्य अधिकारी कर्मचारी हे काम बंद करण्याच्या तयारीत असल्याची माहिती आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अनिकेत नावाचा कर्मचारी हा रात्री साडेबाराच्या सुमारास त्याची चारचाकी गाडी पार्क करून घरात निघून गेले, परंतु त्याचा मोबाईल गाडीत राहिल्याने तो मोबाईल घेण्यासाठी परत आले. त्याचवेळी दोन दरोडेखोर गाडीमध्ये काहीतरी करीत असल्याचं दिसून आलं. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी त्यास हटकलं असता त्या दरोडेखोरांनी त्यांच्यावर हल्ला चढविला. त्यामुळे कर्मचाऱ्याने पळ काढून इतरांना आवाज देत गेट बंद केला. त्यामुळे प्रशांत घरटे नावाचे कर्मचारी खाली आले आणि दरोडेखोरांना हटकले. मात्र त्यांनी त्या कर्मचाऱ्यांवर देखील जोरदार हल्ला चढवला. हा हल्ला पाहून सुरक्षा रक्षक शेख लतीफ हे धावत आले. त्याला देखील त्यांनी बेदम मारहाण करून जखमी केले. तोपर्यंत डायल एकशे बाराला कॉल करण्यात आला. तसेच काहींनी स्थानिक पोलिसांनाही संपर्क केला. त्यानंतर एका पोलिसाचे वाहन आले. मात्र त्यांनी आरोग्य कर्मचाऱ्यांनाच फुकटचा सल्ला दिला. तुम्हाला अधिकची सुरक्षा लावता येत नाही का? तुम्ही का उपाययोजना करा, असा सल्ला पोलिसांनीच दिला. एवढा मोठा प्रतिकार करून प्रत्यक्ष दरोडेखोरांसोबत दोन हात केले असतानाही पोलिसांनी असा सल्ला देणे म्हणजे अजून नेमकं काय करायला हवं? त्या व्यतिरिक्त आरोग्य कर्मचाऱ्यांनी अजून काय करायला हवं, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे संतप्त आरोग्य कर्मचाऱ्यांनी पोलिसांच्या या वागणुकीमुळे आक्रमक पवित्रा घेतला असून काम बंद करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. दरम्यान जोपर्यंत पोलीस ठोस कारवाई करत नाही आणि फुकटचे सल्ले देणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचे निलंबन होत नाही, तोपर्यंत आंदोलन करण्याची भूमिका आरोग्य कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.